नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला ड्रेसिंग टेबलवर ठेवण्यासाठी एक सुंदर असे ऑर्गनायझर शिकवणार आहे. हे बघा, आपण म्हणजे पावडरचा डब्बा, तेलाची बा बॉटल वगैरे असं इकडे तिकडे पसरलेलं असतं ना, त्यासाठी मी हा चौ चौकोन असा बॉक्स तयार केला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सगळं एकत्र असं ठेवू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता चौकोन बॉक्स बनवण्यासाठी मी पंधरा इंच बाय पंधरा इंचाचा एक पीस घेतला आहे. त्याच्या आतमध्ये मी गव्हाचं पोतं आणि खालती अस्तर लावून घेतलं आहे. आता हे चारी बाजूने शिवायचे. ते शिवून झालं की हे जे कोपरे आहेत ना, तिथं तीन बाय तीन इंचाचे चौकोन आपण कापून घेणार आहोत, इकडे आणि ह्या बाजूला. ठीक आहे. आता अशा पद्धतीने माझे चारी कोपरे कापून झालेत. आता पहिल्यांदा मी काय करणार आहे, हे चारी बाजूला इकडे ना पायपिंग करून घेणार आहे. हे चारी बाजूला आपण पायपिंग करायचे आहे. चला तर मग पायपिंग करून घेऊया. ही बाजूने मी पायपिंग करून घेतलेली आहे. छान दिसते ना पायपिंग. आता आपल्याला कोपरे शिवून घ्यायचे आहेत. आता हे कोपरे आहेत ना, असे चारी कोपरे आपण शिवून घेणार आहोत. हा एक आणि हे दोन तीन चार, असे चारी कोपरे आपण शिवून घेणार आहोत. ठीक आहे. आणि जर तुम्ही असेच ठेवणार असेल तर ह्याला इथे पायपिंग करा, पण असं जर नसेल ठेवणार तर पहिले असे उलट्या बाजूने शिवायचे आणि मग शिवून झाल्यावर सरळ बाजूने परत एक शिलाई मारायची. मी तुम्हाला सांगते कसं मारायचं ते. पहिले आता उलट्या बाजूने आपण हे चारी कोपरे शिवून घेऊया. ठीक आहे. आता हे उलट्या बाजूने मी चार कोपरे शिवलेत. आता काय करायचं, हे आपण आहे ना सरळ करणार आहोत. सरळ केलं ना तर परत इथून आहे ना आपल्याला असं इथं इथून आहे ना इथं असं आपण एक अशी तिरकी शिलाई मारणार आहोत. म्हणजे आपली ही शिलाई आतमध्ये जाईल, पायपिंग करायची गरज नाही. अशी प्रत्येक बाजूला आपण अशी ही तिरकी शिलाई मारून घेणार आहोत. तर चला तर मग आपण ही शिलाई मारून घेऊ. अशी तिरकी मारायची का, इथून आहे ना अशी तिरकी मारायची. ठीक आहे. मग आता अशा प्रकारे मी इथून बाहेरनं पाईप शिलाई मारून घेतली तिरकी चारी कोपऱ्यांना. म्हणजे हे आपले चारी कोपरे असे सरळ राहतील. कसं वाटलं मग, छान आहे ना? चला तर मग ह्याच्यामध्ये तुम्ही आता ड्रेसिंग टेबलवर तुमचं काय जे पावडरचा डब्बा वगैरे काय असेल ते ह्याच्यामध्ये ठेवू शकता. कसा वाटला व्हिडिओ, आवडला ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.